आष्टी शहरामध्ये प्रथमच मराठवाड्यातील सर्वात मोठे स्वामीनाथन राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन माजी आमदार तथा शेतकऱ्यांचे नेते भीमरावजी धोंडे साहेब यांच्या संकल्पनेतून दिनांक चोवीस डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता आष्टी शहरात आयोजित करण्यात आला आहे. या कृषी प्रदर्शनाचा आष्टी तालुक्यातीलच नव्हे तर बीड जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांनी लाभ घ्यावा. या प्रदर्शनात विविध कंपन्यांचे कृषीतंत्र देखाव्यासाठी व माहितीसाठी आयोजित करण्यात आले आहेत. यामधून सर्व शेतकऱ्यांना विविध शेती यंत्रणांची चांगल्या प्रकारे माहिती होऊन ते तशा प्रकारे शेती करून चांगले उत्पन्न मिळवू शकतील. त्याचबरोबर या कृषी प्रदर्शनामध्ये प्रमुख आकर्षण म्हणून दोन कोटी रुपयांचा महाबली रेडा देखील आपल्याला या कार्यक्रमात पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर आपल्याला पशुधनाचं पालन पोषण कसं करावं याची माहिती देखील शेतकऱ्यांना मिळणार आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहनही संयोजकांनी केलंय. या कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय सचिव पंकजाताई मुंडे, कृषी मंत्री धनंजय मुंडे, कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशाभाई पटेल, खासदार प्रीतमताई मुंडे, आदर्श गावचे सरपंच पोपटराव पवार, जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मॅडम आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. Tejwarta प्रतिनिधी संदीप जाधव, आष्टी, बीड.
आष्टी शहरामध्ये मोठ्या प्रमाणात प्रथमच भव्य आणि दिव्य कृषी प्रदर्शन माजी आमदार भीमरावजी धोंडे साहेब यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे आणि या कृषी प्रदर्शनातून शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे ज्ञान अवगत होणार आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी सर्व कर्मचारी व सर्व विविध भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत, त्याचबरोबर रिपाईचे नेते आहेत, त्याचबरोबर आनंदराव धोंडे महाविद्यालयाचे प्राचार्य आहेत, यांनी या ठिकाणी पाहणी केलेली आहे. आपण त्यांच्याशी थोडक्यात चर्चा कर. तर काय सांगणार या कृषी प्रदर्शनानिमित्त?
नमस्कार, मी प्राचार्य डॉक्टर हरिदास विधाते. आज या ठिकाणी जी कृषी प्रदर्शनाची तयारी चालू आहे, गेल्या पंधरा दिवसापासून वर्तमानपत्राच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून याच्याबद्दल ऐकत होतो. आज मुद्दाम या ठिकाणी भेट दिलेली आहे. तर या ठिकाणी ही भव्य अशा स्वरूपाची तयारी चालू आहे. हे पाच सहा प्रकारचे विविध प्रदर्शनासाठी हे डोमची उभारणी या ठिकाणी केलेली आहे आणि हे प्रदर्शन या तालुक्याचा इतिहास पहिल्यांदाच सन्माननीय भीमरावजी धोंडे साहेब या तालुक्याचे आणि शेतकऱ्याचे नेते यांनी हे आयोजित केलेलं आहे. प्रथमतः त्यांना धन्यवाद देतो. आपला देश हा कृषीप्रधान देश असला तरी या ठिकाणी आपल्या देशाची जी लोकसंख्या आहे आणि त्याच्यासाठी जो अन्नधान्य निर्मितीचा जो प्रयत्न आपला आहे त्याच्यासाठी कुठतरी त्याच्यासाठी मदत व्हावी आपलं जे शेतीविषयक तंत्रज्ञान आहे ते ग्रामीण भागापर्यंत स सामान्यात सामान्य शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्यासाठी या ठिकाणी हे कृषी प्रदर्शन अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. जुनं आणि नवं तंत्रज्ञान कृषीविषयक जे आहे त्याच्या माध्यमातून आपण या ठिकाणी उत्पादन वाढवू शकतो आणि वाढत्या लोकसंख्येच्या अन्नधान्याचा जो प्रश्न आहे तो या माध्यमातून आपल्याला सोडवण्यास मदत होईल. या ठिकाणी नवनवीन तंत्रज्ञानाची ओळख तालुक्यातील किंवा या परिसरातील शेतकऱ्यांना व्हावी म्हणून हे प्रदर्शन एक मैलाचा दगड ठरणार आहे. सगळ्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी भेट द्यावी आणि नवीन तंत्रज्ञान जाणून घ्यावं आणि त्याचा अवलंब आपल्या शेतीमध्ये करावा, अशा प्रकारचं मला वाटतं. या ठिकाणी विविध प्रकारचे प्र प्रदर्शनामध्ये स्टॉल्स लागणार आहेत. त्याच्यामध्ये महिला बचत गटाचा पलीकडचा स्टॉल त्या ठिकाणी असणार आहे. बचत गटाच्या माध्यमातून गृहउपयोगी आणि सर्वसामान्यांच्या उपयोगासाठी जे काही छोटे छोटे उत्पादनं त्या ठिकाणी घेण्यात येतात त्याचा स्टॉल या ठिकाणी असणार आहे. आणि या ठिकाणी कोल्हापूर येथील मशहूर अशा स्वरूपाची खाद्यपदार्थांची जत्रा या ठिकाणी भरणार आहे. तर सगळ्या शेतकऱ्यांनी या तंत्रज्ञानाची स्वतःला जाण करून घेण्यासाठी आपले मित्र, त्याचप्रमाणे परिवारातील सदस्य, ज्या शेतकऱ्यांना याची कल्पना त्यांनाही अशांना घेऊन या ठिकाणी प्रदर्शनास भेट द्यावी. हे प्रदर्शन चोवीस तारखेला याचं उद्घाटन होणार आहे आणि सत्तावीस तारखेला याचा समारोप आहे. या मधल्या काळाव कालावधीमध्ये हे सदैव आपल्या सगळ्यांसाठी खुलं असणार आहे. आपण यावं ही विनंती.
जय भीम. मी रिबन पक्षाचा आष्टी तालुका अध्यक्ष, आठवले गट आणि माजी पंचायत समितीचे उपसभापती. आज या ठिकाणी आज म्हणजे चोवीस तारखेला ह्या तालुक्याचे नेते, बहुजनांचे नेते, शेतकऱ्याचे नेते भीमरावजी धोंडे यांनी कृषी प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. या कृषी प्रदर्शन दे वैशिष्ट्य असं आहे की अत्यंत कमी आपलं आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे, त्याच्यामुळं भीमराव धोंडे यांचं शेतकऱ्यावर प्रेम आहे. सर्व शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढावं, त्यांची आर्थिक उन्नती व्हावी आणि त्याचा फायदा सर्व शेतकऱ्याला व्हावा म्हणून बीड जिल्ह्यात सर्वप्रथम भीमराव धोंडे यांनी हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी हे जे आता मंडप दिसत आहेत हे मंडप अनेक अनेक अशा प्रकारचे या ठिकाणी खाण्याच्या वस्तू आहेत, ट्रॅक्टर आहे, शेतीला लागणारे अवजार आहेत, सर्व आहेत. तर या ठिकाणी महिला मंडळाने चटणी, मिरची, ठेसा वगैरे ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी कोल्हापूरचं तेज असं मटण, चा रस रस्सा, पिवळा रस्सा, काळा रस्सा आणि लाल रस्सा आयोजित केलेला आहे. याचा शेतकऱ्यांनी श्वास घ्यावा आणि सर्व दलित बांधव शेतकरी यांनी या ठिकाणी येऊन चोवीस ते सत्तावीस हा चार दिवस चालणारा कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. त्याचप्रमाणे आमच्याबरोबर गायकवाड पॅन्थर साळवे या ठिकाणी आहेत, दीपक भाई आहेत. तेव्हा सर्वांनी या प्रदर्शनाचा लाभ घेऊन आपली शेतकऱ्यांनी शेती आधुनिक पद्धतीची करावी एवढं बोलतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
आदरणीय आमदार भीमरावजी धोंडे साहेब यांनी शेतकऱ्यांच्या दृष्टीने हे कृषी प्रदर्शन आष्टी तालुक्यात आयोजित केलेलं आहे. मी या ठिकाणी शेतकरी बांधवांना खूप मोठी विनंती करणार आहे आणि आग्रह करेल की निश्चितपणे आपण या कृषी प्रदर्शनाला भेट द्यावी. या कृषी प्रदर्शनामध्ये विविध कृषी कंपन्या आपापल्या साधनांचा या ठिकाणी उपयोग करणार आहेत, आपल्यासाठी प्रदर्शनासाठी मांडणार आहेत. आपल्याला खरोखर या कृषी प्रदर्शनामधून सगळ्यात महत्त्वा महत्त्वाचं मध्ये आपल्याला मार्गदर्शन मिळणार आहे की जेणेकरून आपल्या शेतीमध्ये नवीन तंत्रज्ञान वापरून आपण कशा प्रकारे शेती करू शकतो, त्याचप्रमाणे आपलं उत्पादन कसं वाढू शकतो हेही या कृषी प्रदर्शनातून दिसणार आहे. आष्टी तालुक्यातून अनेक शेतकरी मुळशी असेल, बारामती असेल, पुणे, नाशिक या ठिकाणी कृषी प्रदर्शन पाहायला जात होते. काही शेतकऱ्यांना मनात इच्छा असूनही आर्थिक अडचणीमुळे जाता येत नव्हतं आणि म्हणून ही अडचण ओळखून भीमरावजी धोंडे साहेब यांनी हे आष्टी तालुक्यात कृषी प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. निश्चितपणे या कृषी प्रदर्शनाचा शेतकऱ्यांना उपयोग होणार आहे. मी त्यांना विनंती करेल की या ठिकाणी आपण कृषी प्रदर्शनाला भेट द्यावी आणि कृषी प्रदर्शनाचं तंत्रज्ञान आपल्याला अवगत करावं. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, दोन कोटी रुपयाचा वळू आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. मी या ठिकाणी शेतकऱ्यांना विनंती करेल की आपल्याला त्या माणसाने दोन कोटी रुपयाचा वळू कशा प्रकारे पालनपोषण केलेलं आहे हे आपल्याला या ठिकाणी तो सांगणार आहे आणि निश्चितपणे आपल्याला पशुधन वाढवण्याच्या दृष्टीने ते मार्गदर्शन महत्त्वाचं आहे. यासाठी आपण सर्वांनी या कृषी प्रदर्शनाला भेट द्यावी अशी मी विनंती करेल.
कार्यक्रमाची उपस्थिती.
कार्यक्रमाच्या उपस्थितीसाठी या ठिकाणी लोकनेत्या राष्ट्रीय सचिव भारतीय जनता पार्टीच्या पंकजाताई मुंडे, कृषी मंत्री आणि पालकमंत्री श्री धनंजयरावजी मुंडे साहेब, त्याचप्रमाणे कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष श्री पाशा पटेल, जिल्ह्याच्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी दीपाताई मुधोळ, त्याचप्रमाणे आदर्श गावचे सरपंच पोपटराव पवार हे असे अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित त्यांचं मार्गदर्शन लाभणार आहे.